मग तुला पोहता येतं ना?
मग.
मग गोदाडे दोन झाल्या सुरुडी. मी गोदाडे आपटणारा माणूस आहे का? पाहते काय तुम्ही? माणसाचं नाही, बाईचं काम आहे ते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो बघा, आता आम्ही चाललोय करंजगावला नदीवर गोदाडे धुण्यासाठी.
का? पाहत नाही ना. त्याच्यात बांधली.
तरी बघा, आपली गाडी लोड होऊ राहिली आहे. आवरा फाटफाट आलाय, टाईम झाला बरं का.
आणि रसम 9 वाजले.
9 वाजता आली इथंच. अजून चुलाई पण पेट्रोल राहिलंय, पाणी तापत आहे. गाई वाट पाहती, कोणी खायला घालतं का नाही आपल्याला.
द्या ना टाकून कवळेवर.
तेच काम आहे का मला ना?
चालू चालू द्यायचं कवळेवर फेका टुका म्हणे.
हा का?
धर धर, एक एक हाताने धर.
पाण्याचं काही नाही, पाहू तिकडं आम्ही पाणी घ्यायला नाही तर. तर बघा मित्रांनो, आपले एवढे कपडे तर हे आता धुवायला जायचं आहे दिवाळीचं. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आपण नदीवर गेल्यावर तुम्हाला दाखवतोच. तर बघा मित्रांनो, आता आम्ही चाललोय नदीवर. हे बघा कोण कोण आहे माझ्या संग.
हाय. आत्या लाजू राहिल्या.
त्याला बोलता येत नाही मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, अडाणी माणसं आहे ते, त्याच्यामुळं नाही का. मित्रांनो, तुमची वहिनी आता आहे ना गेलेली आहे निरमाचा पुडा आणायला. तर हे बघा, तिकडं दिसत असेल हे नंदन सुपर मार्केट आहे आमचं करंजगावचं, तर तिथंच गेली ती, कारण गोदाडे धुवायला लागेल ना आता, त्याच्यामुळं गेली ती आणायला. हे बघा इकडे चौफुलीवरची तिचे ते. हे बघा आली ती मित्रांनो.
आणि गोदाड्या धुवायला चालले ते आणि निर्मा फ्लावर भेटली, फ्लावर.
काय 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 म्हणत्या?
गोदाड्या धुवायला चालले ते निर्मा संपली इथं आपले फ्लावर भेटली.
हा, आपले फ्लावर भेटले. बर, चालू का मग?
ए भाऊ, बाय बाय.
Okay okay. तर चला मित्रांनो, आता आपण निघालोय आपल्या कामाकडे. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला डायरेक्ट आता भेटू आपण नदीवरती. तर समोर पहिला घाट आहे, पण आपल्याला जायचं आहे दुसऱ्या घाटावर, कारण पहिल्या घाटावर गाडी जातच नाही, त्याच्यामुळे आपण डायरेक्ट आता दुसऱ्या घाटावर जाणार आहे.
हे काय असेल जुन्या काळात?
किल्ला आहे, किल्ला.
गेलाय तो.
हा किल्ला आहे.
जाऊ दे, राहू दे.
एकदम बारीकले रस्ते आहे मित्रांनो इकडं. आणि इकडं असं समोर अजून इकडं पुढं जर गेलं का तिकडं महादेव मंदिर आहे.
तर हे बघा, आपल्याला जायचं आहे पहिल्या दुसऱ्या घाटावरती. तर इथून रस्ता आहे जायला.
मारुती मंदिर.
आणि एवढा डेंजर रस्ता आहे ना इकडं असा. गर्दी जर नसली तर बरं होईल भाऊ.
है ना.
माणसं जर नसले कोणी, शक्यतो कोणी दिसत नाही, गाडी बिडी कोणाची काही कोणी दिसणार. रपा रपा आवरून घ्या फक्त. तर खूपच भारी काम झालेलं आहे, इथं कोणीच नाही आहे.
एकच खाऊ एकदा.
हा, एकच नंबर काम झालेलं आहे मित्रांनो.
पण मग पाण्याचं भिजवायला जागा नाही.
बरं का पाण्याचं काय. बघा मित्रांनो, आमच्या गावची गोदावरी. आणि धुवायला जागा आहे काय, भरपूर जागा आहे ना मम्मी. तर बघा मित्रांनो, किती मस्त धुवायला जागा आहे इथं. इथून तर डायरेक्ट इथपर्यंत. आणि हा जो पूल आहे तो निफाडला जातोय. बघा इतकं भारी लोकेशन आहे ना इथं, भारी वाटतंय.
पण वाळत घालायला जागा नाही ना.
बघा मित्रांनो, काय म्हणते,
वाळत घालायला जागा
वाळत घालायचा विषय वेगळा आहे, पहिले धुवून घ्या, आपल्या घरी वाळत घालू आपण. मित्रांनो आपली गाडी इथं लावली आहे मी आणि मम्मी तर तिकडं खाली आहे. चाललंय त्यांचं गोदाडे भिजवायचं काम. बघा आज मस्त गोदाडे भिजवायचं काम चालू आहे. भिजवलं का सगळ्या?
सगळं दुधात चला आपण आपतो ते धुणं
ए मी नाही आपटणार, पण मला नाही आपटते ती. सगळं वल्ल होऊन राहते भाई. तुम्ही दोघे आपटा, मी तुम्हाला घेऊन आलो याचंच भाग्य माना, कळलं का? पाहते काय तुम्ही? तर बघा मित्रांनो, मला म्हणते का गोदाडे आपटू लागा म्हणून. मी गोदाडे आपटणारा माणूस आहे का? मला जर ते काम जमतच नाही. बाई माणसाचं काम आहे ते, माणसाचं नाही बाईचं काम आहे ते, समजलं का? ते काम तुम्हीच करा, मला नका सांगू आपटायला. एवढेच ना गोदाडे आपल्या, थोडे आहे मग काही नाही, आवरा मग पटक्यान, पटापट आवरा फक्त, टाइमपास ना करू. तर बघा मित्रांनो, आता मम्मी त्या बी लागणार आहे गोदाडे आपटायला, धप्पा धप धप्पा धप. तिचा तर काही विषयच नाही मम्मीचा, कारण ती पहिल्यापासून म्हणजे अशा काय म्हणते त्याला, नदीच्याच काठाला लहानची मोठी झाली आहे. आहे का नाही मम्मी? मम्मी तुला पोहता येतं ना?
मग
मग गोदाडे दोन झाल्या सुरुडी मारशील का?
मग
100% बरं का? हां तर मित्रांनो, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवील माझ्या मम्मीला पोहता येतं का नाही बघा. आणि हिला पण घेऊन जा बरं का मम्मी संग.
नका नका, मला तिला नाही येत पोहता.
तिला नाही येत, तू तुझ्या बोकांडी बसव पाठीवर आणि मधी नेन सोडून दे तिथे, बरं का?
मी तर लावू शकत नाही.
ते तिचे ती पहिले बाहेर कसं यायची?
चल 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 चल. बा मी दोन धुते पण मग जागा.
अय धुणं धुते तू कोणाच म्हणजे तू कोणाच्या याच्यावरती आली? त्या गोदाड्या कोण धुणार? तू काय बोलली ती? हा.
अरे तेवढे कपडे ना.
ते कपडे नंतर धु, पहिले गोदाड धुवून घे आणि मग ते कपडे धुवा. आणि ते गोदाड कोण धुईल मग? कोण आपटील? ती एकटी आपटील का?
मा हातले जाम होते रे.
मग तू कशी काय म्हणली? हा.
तुम्हाला काय आणला?
म्हणजे मला का आणली? मी गाडी गेली, घरी निघून जाईल.
बरं ना.
हा आवरा ते सर गार पाणी ते बोललं, मी कुठं बसल ते तिकडे गेलो तर तवा नाही धुतलं म्या.
हे नसं पाणी.
हा धुवा आटपा पटापटा तुम्हीच धुवा. चॉयला म्हणजे बा तिला वाटतं मी धुईल तिला आल्यावर ना. मी काय सोप्पा माणूस आहे काय? बघा मित्रांनो, किती भारी आपटायचं काम चालू आहे यांचं. मस्त गोदाडी धुवून काढा, मस्त पांघरा लागत आहे तुम्हाला. हे बजरंग बली की जय. तर बघा मित्रांनो, इथं गर्दी पण नाही आहे, खूप भारी शांत वातावरण आहे आणि मस्त निवांत आपण गोदाड्या धुवून घेऊ आपण, म्हणजे त्या धुतीलच. तर बघा मित्रांनो, एवढे कपडे झाले धुवून, हे पण झाले, आता एवढेच बाकी राहिले. आणि इकडे या नाश्ता करून राहिल्या, भुका लागलेलं आहे. आणि नाश्त्याला काय बघा, काय ग?
करंजी, चिवडा.
करंजी आहे, चिवडा आहे. मम्मी काय खाती? मम्मी दाखव <laughs> काय आहे?
अनारशी.
अनारशी का अनारशा?
अनारसा.
हे बघा मित्रांनो, नानकेट आहे, अनारशा आहे आणि चिवडा आहे. तर मी पण त्यांना खाऊ लागतो, मला थोडी भूक लागली आहे. तर मित्रांनो, आपलं आता आवरल्यासारखंच आहे आणि आपल्याला आता एवढं नाश्ता बिष्टा करून ना घरी निघायचं आहे. तर आमचं चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा.
लाईक करा. शेअर करा.
मम्मी म्हणते शेअर करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो. बाय. मम्मी बाय बाय का?
बाय.
Bye bye.